नर्मदे हर. सकाळ सकाळ हॉटेलमधून आंघोळ वगैरे करून आपले नित्यकर्मे उरकून साधारण सातच्या सुमारास येथून बाहेर पडलो. येथून आज सगळ्या सुरुवातीला आपण नरसिंह मंदिराला भेट देणार होतो,
पोरगी म्हणली आठ पंधरा दिवस काढायची
त्यामुळे सगळ्यात अगोदर पावले ही नरसिंह मंदिराकडे वळाली.
म्हणून. हॅलो
इथून साधारण चार किलोमीटर अंतरावरच हे नरसिंह मंदिर होते. अत्यंत पारंपरिक पद्धतीमध्ये बांधलेले हे सुंदर असे मंदिर.
हॅलो.
येथे पोहोचलो ते पावणे आठ वाजता.
माईक बंद केला.
मंदिराचे मुख्य दरवाजे उघडे होते. बाजूला तलावही होता. काही काम चालू होते आणि मंदिराचा मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा बंद होता, त्यामुळे थोडा वेळ वाट पाहिली. साधारण आठ वाजून पाच वाजता येथील पुजारी आले आणि बाकीचे दरवाजे उघडले. मी जाऊन दर्शन वगैरे घेतले. येथेच असलेली हे सुंदर असे शिवलिंग. त्यानंतर येथे गणपतीचे एक मंदिर होते, परंतु बंद असल्यामुळे ते पाहू शकलो नाही. आणि हे नरसिंह मंदिर, येथे असलेली हे सुंदर मूर्ती, येथे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आता दुपारच्या मुक्कामाशिवाय थांबायचे नाही असाच हे होता. शेवटी साडे अकराच्या सुमारास करेली येथे या सुंदर रस्त्याने निघालो. आजूबाजूला शेत होती. मुख्य हायवे सोडून हा गावातल्या रस्त्याने मी चालू लागलो, कारण येथे गर्दी नव्हती, वाहनाची वर्दळही नव्हती आणि सुंदर अशी गावंही पाहायला मिळत होती. तेथेच एका गावामध्ये सुंदर अशी मैयाची मंदिर, या मंदिराच्या वर मैया आपल्या वाहनावर विराजमान, अगदी सुंदर असे दृश्य पाहायला मिळाले. मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेतले.
आणि पुन्हा चालायला लागलो. साडे अकराच्या सुमारास करेली येथील राम मंदिरामध्ये येऊन पोहोचलो. येथेच दुपारची प्रोस प्रसादी मिळणार होती. ती ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झालो. साधारण सहा सव्वा सहा वाजता मी बोहानी येथील राधाकृष्ण मंदिरात येऊन पोहोचलो. येथेच आपला रात्रीचा मुक्काम. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर.